2024ची लोकसभा निवडणूक खरं तर युट्यूबर्सनी गाजवली. जे आपण बघा, 2014, 2019 सोशल मीडिया खूप प्रभावी होता. 2019ला व्हॉट्सअपवर निवडणूक लढली गेली आणि जिंकलीही गेली. यावेळेस मात्र व्हॉट्सअपचा फारसा प्रभाव जाणवला नाही, जाणवला तो युट्यूबर्सचा. म्हणजे दोन्ही बाजूला युट्यूबर्स आपली भूमिका मांडत होते. ते भाजपकडेही होते, ते काँग्रेसकडेही होते. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही बाजूनी मुद्दे मांडले जात होते, मुद्दे खोडले जात होते, नॅरेटिव्ह सेट केले जात होते, आरोप होत होते, आरोपांचं खंडन केलं जात होतं. अनेक गोष्टी ज्या पद्धतीने युट्यूबवर पाहिल्या जात होत्या ते जर सगळं बघितलं तर 2024ची विधानसभा निवडणूकही युट्यूबवरही गाजेल असं दिसतंय. खरं तर त्यासाठी युट्यूबर्सने सज्ज झालं पाहिजे की आपल्याला जास्तीत जास्त लोक बघतायत, आपलं म्हणणं आपण काय म्हणतो त्यावर लक्ष ठेवून असतायत. आणि म्हणूनच आपण एखादा मुद्दा हाती घेतल्यानंतर त्याची आपल्याला जर अभ्यासपूर्ण माहिती असेल तरच तो मांडला पाहिजे. तो मुद्दा आपला ठासून सांगता आला पाहिजे, पुराव्यासह मांडता आला पाहिजे आणि लोकांना तो खराही वाटलायला पाहिजे. म्हणजे आपण ज्या नेत्याचं काम करतोय, ज्या पक्षाचं काम करतोय, ज्या पक्षासाठी काम करतोय, म्हणजे मी खरं तर हे एजन्सीजसाठी सांगतोय, ज्या एजन्सीज आमदारांसाठी काम करतील, म्हणजे विधानसभा निवडणुकांमध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये अशा अनेक एजन्सीज आपल्याला काम करताना दिसतील. म्हणजे खरं तर सोशल मीडियावर ऍक्टिव्हिटीज करणारी जी मंडळी आहे ती आता जवळपास बाद झालेली आहे. आणि म्हणून युट्यूबवर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित करून ते लोकांपर्यंत पोहोचावेत असं प्रत्येक आमदाराला, प्रत्येक पक्षाला वाटणार आहे. आणि म्हणूनच जे युट्यूबर्स असतील, बोलणारे असतील, लिहिणारे असतील, खरं तर लिहिणं हा खूप मोठा पार्ट असतो. कंटेंट निर्माण करणं, म्हणजे कोणती बातमी कधी सोडली पाहिजे, इतरांनी लिहिलेल्या बातमीपेक्षा आपली बातमी कशी वेगळी पाहिजे, हे ज्याला जमेल तोच ही निवडणूक गाजवतो. म्हणून आपण ज्या पक्षासाठी काम करतोय, ज्या नेत्यासाठी काम करतोय, त्याचे कोणते संवाद आपल्याला लोकांना दाखवायचे आहेत, लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत, त्यांचं कोणतं भाषण हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, किंवा तो जे काही करतोय ते लोकांपर्यंत कशा पद्धतीने गेलं पाहिजे याचा अभ्यास ज्याला असतो ना, तेच आपल्या नेत्याला जनतेपर्यंत पोहोचू शकतात, कारण त्याला त्याचं भान असतं. बऱ्याच लोकांना, बऱ्याच एजन्सीजना याचं भान नसल्याने सर्व काही म्हणजे नेता जे बोलतो, चांगलं बोलतो, वाईट बोलतो, जे काही बोलतो ते जसं आहे तसं लोकांपर्यंत दाखवलं जातं. त्याच्यामध्ये नेत्याच्या अनेक चुका असतात आणि त्याच चुका त्याला घातक ठरतात. म्हणजे आपणच आपल्या नेत्याला गोत्यात आणतो, असे प्रकार या लोकसभा निवडणुकीमध्ये अनेकदा झालेत. म्हणजे अख्खी निवडणूक जी एका वाक्याने हरली ना, ते वाक्य होतं की आम्ही 400 जागा जिंकल्यानंतर संविधान बदलणार आहोत. म्हणजे एका खासदाराने भाषण करताना सांगितलं, त्यांच्याकडे जी एजन्सीज काम करत होती त्या एजन्सीजने ते भाषण व्हायरल केलं आणि भाजपच्या हातातून त्या एका वाक्याने अख्खी निवडणूक गेली. ते एकच वाक्य पूर्ण देशभर गाजलं. खरं तर ते वाक्य बाहेर येऊ द्यायला नको पाहिजे होतं किंवा योग्य प्रकारे त्याचं खंडन करता यायला पाहिजे होतं. कुठल्याच एजन्सीतला ते जमलं नाही, कुठल्याच पत्रकाराला ते जमलं नाही किंवा कुठल्याच राजकीय नेत्यालाही ते जमलं नाही. आणि एकदा नरेटिव्ह सेट झाला, एकदा का अशी वाक्य बाहेर पडली का ती आपल्याला आवरता आवरता अगदीच निवडणूक हातातून निघून जाते. आणि म्हणून विधानसभा निवडणूक लढताना आपल्या आसपास अशी मंडळी ठेवली पाहिजे, अशा एजन्सीज नेमल्या पाहिजेत, असे कॅमेरामन्स पाहिजेत किंवा असे फोटोग्राफर्स पाहिजेत की जे चुकीच्या गोष्टी बाहेर जाऊ देणार नाहीत. कारण त्यांच्याकडे सगळं रेकॉर्डिंग असतं, म्हणजे खरं काही असतं ना ते हल्ली ह्या कॅमेरामॅनकडे असतं, कारण त्यांनी ते सगळं चित्रित केलेलं असतं. मात्र ते चित्रित केलेल्यापैकी बाहेर काय जायला पाहिजे, आपल्या नेत्याची प्रतिभा कशी उंचावेल याचं भान ज्याला असतं, त्याच लोकांना जर जवळपास आमदारांनी ठेवलं तर हे असे प्रकार होत नाही. आणि पुन्हा एकदा विधानसभेमध्ये ही निवडणूक युट्यूबवर गाजणार आहे. म्हणून युट्यूबर ही आता सज्ज झालेले आहेत. म्हणजे आपलं चॅनल जर जास्तीत जास्त लोकांनी पाहावं असं वाटत असेल, म्हणजे MASHAL चॅनल लोकसभा निवडणुकीमध्ये हे 30 लाख लोकांनी बघितलं. म्हणजे निकाल लागला त्याच्यानंतरही मोठ्या प्रमाणावर हे चॅनल बघितलं जातं. अगदी मागचे व्हिडिओ आत्ता बघितले जातात, त्यांना आत्ता व्ह्यूज मिळत आहेत. जर आपल्याला अशा पद्धतीने जर मांडणी करायची असेल, लोकांसमोर जायचं असेल, आपल्याला ज्यांनी काम दिले ज्या एजन्सीचं आपण काम करतो, म्हणजे आम्ही MASHAL मीडिया हाऊसच्या माध्यमातून सर्वेची कामं घेतो, आपण सर्वे करतो आणि बऱ्याचशा गोष्टी काही काही करतो त्याच्यामध्ये. तर त्या करताना लोकांना आवडतील, म्हणजे लोकांकडे तो व्हिडिओ गेल्यानंतर, ती बातमी गेल्यानंतर लोकांच्या जर प्रतिक्रिया उमटल्या नाही, त्याच्यावर जर चर्चा झाली नाही, एकतर लोकांनी तुम्हाला चांगलं सांगलं पाहिजे, एकतर वाईट सांगितलं पाहिजे, तुम्ही एकतर ट्रोल झाले पाहिजेत, एकतर तुमचं कौतुक झालं पाहिजे. ह्या जर गोष्टी तुम्हाला जर जमल्या तर आणि तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने आपली एजन्सी डेव्हलप करू शकता आणि त्याचबरोबर ज्यांचं तुम्ही काम घेतलंय त्यांना तुम्ही पुरेपूर न्याय देऊ शकता. विधानसभा निवडणूक लढताना उमेदवारांनी प्रत्येकाने याचं भान ठेवलं पाहिजे की आपलं कोणतं म्हणणं हे लोकांपर्यंत जायला पाहिजे, किती लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि ते लोकांपर्यंत गेलंय की नाही, या जर गोष्टी आपण जर तपासल्या तर नक्कीच विधानसभा निवडणुकीमध्ये जी काही मतदारसंख्या 2.5 लाख 3 लाख आहे त्या लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू, त्यांची मनं आणि मतं जिंकू शकू. आणि म्हणूनच युट्यूबर्सना आता मोठं काम मिळणार आहे. त्या पद्धतीने जर त्यांनी तयारी केली, त्या पद्धतीने जर त्यांनी मांडणी केली, अभ्यास केला आणि त्यांच्या पद्धतीने ती लोक जवळ ठेवली, ती यंत्रणा उभारली, तर नक्कीच आपण ज्याचं काम घेतलेलं आहे त्या आमदाराला, त्या पक्षाला नक्कीच आपण न्याय देऊ शकू.